Maha TET 2024चे answer कीची वाट पाहत असलेल्या मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. Maha TET 2024 answer key आली आहे. तर बघा, अशी चेक करा आपली उत्तरपत्रिका. सुरुवातीला त्यांनी दिलेलं परिपत्रक या ठिकाणी बघूया. बघा, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 प्रसिद्ध पत्रक. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2ची अंतरिम तात्पुरती उत्तर सूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या परीक्षेसाठी पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2 बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास ते परिषदेकडे 16/12/2024 अखेरपर्यंत पाठवता येतील. सदर आक्षेप त्रुटीबाबतचे निवेदन mahatet.in या संकेतस्थळावर परीक्षार्थ्यांच्या लॉगिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे परिषदेकडे पाठवता येतील. आक्षेपाबाबत लेखी निवेदन समक्ष टपालाने ईमेलद्वारे पाठविल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला 16 तारखेपर्यंत जर काही objection असेल तर ते पाठवता येईल आणि आपल्याला ही उत्तरपत्रिका mahatet.in या संकेतस्थळावर तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल. इथं नमुना म्हणून पेपर 1ची उत्तरपत्रिका दिलेली आहे बघा, तसंच तुम्हीसुद्धा चेक करू शकतात. तर बऱ्याच मित्रांचे ज्यांचे स्कोअर आला असेल त्यांचं अभिनंदन. ज्या मित्रांचा स्कोअर 1-2 मार्कांनी हुकला असेल अशा मित्रांनासुद्धा त्या ठिकाणी संधी मिळू शकते व निराश न होता पुन्हा जोमाने अभ्यासाला लागा ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.